Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाच्या निमंत्रणावरून आज वंचित बहुजन आघाडीचे एक शिष्टमंडळ बैठकीला गेलं होतं. शिवसेनेसोबत बैठक झाली. या बैठकीदरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधींनी शिवसेनेच्या नेत्यांना विचारलं की आपली आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांची जागा वाटपासंदर्भातली काही बोलणी फायनल झाली आहे का, तो समझोता तुमच्यातला झालेला आहे का? तर जी माहिती मिळाली ती अशी होती की अद्याप काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यात जागा वाटपाची बोलणी झालेली नाही आहे किंवा राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचीही बोलणी नाही झालेली आणि शिवसेना आणि काँग्रेस यांचीसुद्धा अद्याप अशी कुठली बोलणी झालेली नाही आहे. त्यामुळे या तीन पक्षांचंच अद्याप जागा वाटपासंदर्भात काही ठरलेलं नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधींनी त्यांना सांगितलं की आधी तुम्ही तिन्ही पक्षांनी एकत्र बसून जागा वाटपाच्या संदर्भातलं जे काही सूत्र आहे ते फायनल करावं आणि तुमच्यात समझोता झाला की मग त्यानंतर आपण बसून पुढच्या गोष्टी ठरवू, असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांना सांगण्यात आलेलं आहे.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.